आपण पाहताय महाधुरळा.
दर देत आहे. जिल्ह्यात दररोज सुमारे 6,50,000 लिटर गाईचे दूध संकलन होते. त्यानुसार दिवसाचे 32,50,000 रुपये दर महिन्यासाठी अंदाजे 9 कोटी 75 लाख रुपये इतकी रक्कम जिल्ह्याच्या दूध उत्पन्नात शासनाच्या निधीला दिलेल्या दरापेक्षा जादा दिली जाते. त्याचबरोबर शासनाकडून दिलेल्या 5 रुपये अनुदान सुद्धा अंदाजी उत्पादन मिळावे म्हणून दिलेल्या नियोजनाप्रमाणे अनुदान कोटी 15 कोटी 91 लाख सहकार संस्थेच्या महाराष्ट्राचा आपण एक नंबरला आहोत. आणि गायीमध्ये जे संकलन करतात त्यात सुद्धा शासकीय अनुदान मिळतं. अग्रक्रमानं आपण एक नंबर द्यायला आहोत. त्यात प्राथमिक दृष्टीने सगळी संस्थेचे प्रतिनिधी असतील, सेक्रेटरी असतील, आमचे सर्व अधिकारी असतील, सर्व सुपरवायझर असतील, यांचं फार मोलाचं सहकार्य दिलं. बँकेने सुद्धा आम्हाला अतिशय डेस्कवर बघत असेल की मुखपृष्ठ अहवालवर वैरण विकास वर्ष म्हणून आम्ही साजरा करत असताना अहवालच्या मुखपृष्ठावर आपण वैरण विकास कार्यक्रम जे राबवला त्याचं प्रतीक आपण अहवाल दिलेला आहे. डेस्कवर सुद्धा तुमच्याला दिसत असते. दूध व्यवसायाचा किफायतशीर होण्यासाठी संतुलित व सकस आहारच्या महत्व असलेल्या साधारण साठी जनावरांच्या पोट प्रसंग संतुलित आहार दिल्यास दूध उत्पादनाला लक्षणीय वाढ होऊ शकते. म्हणून संघानं 2023-24 हे वैरण विकास वर्ष म्हणून साजरे केलेले आहे. त्या धर्तीवर आलेल्या सकस वरील महत्व सांगताना मुखपृष्ठ वार्षिक अहवालात आपण हे मुखपृष्ठ द्यायला आहे. आणि वैरण विकासाशिवाय दूध वाढीचा कार्यक्रम नाही, चांगल्या प्रतीचे दूध होऊ शकत नाही. आपल्याला उद्देश जे जायचे आहेत त्यासाठी ऐकून हा महत्वाचा घटक दर ह्या वर्षी आपण वापरलेला आहे आणि मला आनंद आहे. ह्या कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध उत्पादक संघ मर्यादित कोल्हापूर गोकुळ या सभेसाठी
प्रदीप पाटील साहेब, श्रद्धांजली.
थोर नेते, आजी माजी मंत्री, आमदार, विधायक, उद्योजक, साहित्यिक, कलाकार, स्वातंत्र्य खेळाडू, सामाजिक कार्यकर्ते, दूध उत्पादक संघाचे बांधव, भरीपूर तसेच संस्थेचे कर्मचारी.
सर्वांनी उभा राहा, श्रद्धांजली व्हायची आहे, उभा राहा, शांत आहे त्या ठिकाणी.
श्रद्धांजली व्हावं.
धन्यवाद. यानंतर सत्काराचं या ठिकाणी आयोजन आहे. गोकुळ संघाने दोन्ही इंडियन डेअरी असोसिएशन पश्चिम विभाग या दुग्ध व्यवसायातील शिखर संस्थेमार्फत जाहीर झालेला महाराष्ट्रातील अतिउत्कृष्ट दुग्ध प्रकल्प बेस्ट डेअरी फार्म हा मानाचा पुरस्कार मिळाल्याबद्दल कोल्हापूर जिल्हा सहकारी दूध संघाचे कर्मचारी संघटनेच्या वतीनं कोल्हापूर जिल्ह्यातील सर्व दूध संस्थांच्या वतीनं.